नमस्कार, मी सुरेश शिंदे. यावे निस्सी ख्रिश्चन असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिक्षक गौरव पुरस्कार कार्यक्रम संपन्न. शिक्षक आदर्श विद्यार्थी घडवतात. शिक्षकांचे कार्य मोलाचे. एक उत्तम विद्यार्थी घडवणे हे शिक्षकांचे काम आहे. त्यांचे ज्वलंत भविष्य हीच शिक्षकांची कार्याची पोचपावती आहे. त्यांचे कार्य अतिशय कौतुकास्पद असेच असल्याचे मत आमदार सुनील कांबळे यांनी व्यक्त केले. यावे निस्सी ख्रिश्चन असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिक्षक गौरव पुरस्कार कार्यक्रम हा नुकताच पुणे येथील नानापेठ वाय एम सी ए येथे संपन्न झाला. त्यावेळी महाराष्ट्र राज्यातून सोलापूर विभागाचे श्रीमती वनिता मॅकेन्झी यांना आमदार सुनील कांबळे यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी पुणे व उपनगरातील सुमारे पंचेचाळीस शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. यावेळी तीनशे शिक्षकांना भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट अर्जुन खुरपे, पुणे कंटोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष दिलीप गिरमकर, शिवकामगार सेना महाराष्ट्र राज्याचे प्रमुख सुधीर कुरुमकर, बाबासाहेब जगताप, रेव डॉक्टर एम डी बोर्डे, विशप प्रदीप वाघमारे, जावेद सय्यद, सामाजिक कार्यकर्ता राजन नायर आदी यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष नितीन गोरडे, अनिल गडकरी यांनी केले आहे.